नमस्कार, आपण वढाणे हद्दीमध्ये चालू असलेल्या जिल्हा परिषद अंतर्गत रस्त्याच्या कामावर आलो आहे. या रस्त्याची अवस्था करण्यापूर्वीच दुर्मिळ झाली आहे. निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलं आहे. इथे जिल्हा परिषदेचा नेमणूक केलेला सर्वेवर आहे, परंतु त्याचे उत्तरंसुद्धा एक ठेकेदारासारखे आहेत. अशा मुजोर कर्मचाऱ्यावर कारवाई करावी. तसेच निकृष्ट दर्जाचं काम करून ठेकेदार इथं उपलब्ध नाही. ठेकेदाराने सब ठेकेदारांना हे काम दिलेलं दिसून येत आहे. शासनाचा लाखो रुपये निधी नेमका जाणार तरी कुठं आणि निकृष्ट दर्जाचं काम झालं तर या ठेकेदाराचं करायचं काय? सजीव संरक्षणची एक मागणी आहे की या ठेकेदाराची बिलं थांबवावी, याला कुठलीही बिलं न द्यावी आणि निकृष्ट काम केल्यासंदर्भात ह्याच्यावर फौजदारी दाखल करावी, या ठेकेदाराला ब्लॅक यादीमध्ये घालवावे, अशी सजीव संरक्षणची मागणी आहे.